काय बोलू मी? पितृतुल्य आदरणीय पवार साहेब आणि मंचावरचे सगळे मान्यवर यांना अभिवादन करून मी फक्त माझं मनोगत थोडक्यात सांगणार आहे. एवढे मान्यवर मंडळी इथं बसलेली आहेत. मी कधी स्टेजवर भाषण केलेलं नाही. माझा आदर्श म्हणजे प्रतिभाताई पवार आहेत. ते नेहमी साहेब मंचावर असायचे आणि त्या समोर खुर्चीवर बसलेले असायच्या. त्यामुळे त्यांचा आदर्श मी कायम घेतलेला आहे. पण मला आता सर माझ्या मुलाने आग्रह केला की तू ये तिथे बस म्हणून. लोकांनी आग्रह केला, मला माझी म्हणजे अवघड अवस्था करून टाकली, कारण मी कधीच मंचावर बसले नाही वाघमारे साहेबांच्या बरोबर, नेहमी समोर असायची मी. तर असं त्याचा आग्रह आहे म्हणून जे मला वाटतं ते मी बोलते. आपले दोन माझं बरोबर जे काय आहे ते.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.